एम एस ई बीवर धडकणार कर्जतकरांचा जन आक्रोश मोर्चा. गेल्या अनेक महिन्यांपासून एम एस ई बीच्या भोंगळ कारभारामुळे कर्जतचे नागरिक अगदी त्रस्त झाले आहेत. अनियमित वीज पुरवठा, खराब झालेल्या तारा, मोडकळीला आलेले लोखंडी खांब, भरमसाठ वीज बिले आदी अडचणींमुळे नागरिकांमध्ये मोठा त्रास सहन करावा लागत आहे. परंतु त्याचा जाब त्यांना विचारला जात नव्हता. अखेर कर्जतचे ज्येष्ठ वकील कैलास मोरे यांनी याविषयी प्रथम आवाज उठवला. त्यांच्या या आवाजाला कर्जतमधील नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला. नो सर्व्हिस नो बिल हे आंदोलन कर्जतच्या व्हॉट्सअप ग्रुपवर चांगलेच गाजले. त्यामुळे नागरिकांमध्ये जनजागृती निर्माण झाली. या जनजागृतीमुळे आज शनी मंदिरामध्ये पुढील आंदोलनाची दिशा दाखवण्यासाठी एक बैठकीचे आयोजन करण्यात आले. या बैठकीला कर्जतमधील नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला. या सर्व समस्या मांडल्यानंतर अखेर शनिवार दिनांक वीस जुलै रोजी सकाळी साडे अकराच्या दरम्यान एम एस ई बी कार्यालयाला निवेदन देण्यासाठी आक्रोश मोर्चाच्या स्वरूपात जाण्याचे निर्णय झाला. यावेळी कर्जतमधील सर्व पक्ष संघटनांचे कार्यकर्ते, पत्रकार यावेळी उपस्थित होते.
जास्तीत जास्त आपल्या माता भगिनींनी देखील या आपल्या आंदोलनामध्ये सहभागी व्हायला पाहिजे. आपल्या लाडक्या बहिणींनी देखील यामध्ये सहभागी व्हायला पाहिजे. कारण शक्यतो आपण पुरुष मंडळी सकाळी कामाच्या माध्यमातून निघून गेल्याच्या नंतर दिवसभर लाईटच्यामुळे येणारे प्रॉब्लेम त्यांनाच सॉल्व्ह करावे लागतात. तर मी त्यांना एक अशी विनंती करीन की पुढच्या मीटिंगपासून तरी जास्तीत जास्त महिलांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं अशी मी त्यांना विनंती करतो.
लाईटीचा हा कारभार, हा भोंगळ कारभार एवढा वाढला आहे की आपला कर्जत तालुका ट्रायबल एरिया म्हणून समजला जातो आणि त्या ट्रायबल एरियामध्ये अनेक आपला खांडस भाग झाला, ओळमन भाग, कळंब हा जो परिसर आहे, इथे खांडपा, बाकी तमनाथ मोहिनी वगैरे ती त्या साईडचा सा सावेला, साळपा, ह्या हे सगळं आपला खोंडा जो आहे, या खोंड्यामध्ये दिवस तीन तीन चार चार दिवस लाईटीचा पत्ता नाही आणि त्या ठिकाणी गोरं वगैरे, हे ढोरं गुरं वगैरे असतात, ती चरत असतात आणि यांच्या भोंगळ कारभार, कुठे लाईटीची लाईन पडली तर तिथे आपल्या शेतकऱ्यांचे ते बैल कुठे मरतात, कुठे ते जनावरांना इजा होते, माणसांना इजा होते. आज काहीतरी ती दुर्घटना घडली आहे, त्याबद्दल.
आहेत त्या सगळ्या मी कैलासजींकडे दिलेल्या आहेत. त्या सगळ्याची पूर्तता व्हायला ऑलरेडी तीन वर्ष आपली फुकट गेलेली आहेत. ज्या ज्या साहेबांचं नाव तुम्ही वारंवार घेताय त्या माणसाच्या निष्क्रियतेमुळे आपली तीन वर्ष फुकट गेलेत आणि ह्या समस्या दूर व्हायला अजून आपल्याला दोन वर्ष काढावी लागतील.
शीर्षाचं स्विचिंग आत्ता जे भासे साहेबांनी सांगितलं ते पाच वर्षापूर्वी त्याची तरतूद झाली. गेल्या तीन वर्षात त्या दिवशी देवके साहेबांनी सांगितलं की मी त्याच्यावर काम करतोय. मी त्यांना म्हटलं जिथे तुमची बाबा कुठेतरी ते थांबतील त्यावेळी तुम्ही लोकप्रतिनिधींची मदत घ्यायला पाहिजे होती, ती त्यांनी घेतली नाही. तीन वर्ष आपली केवळ देवके साहेबांनी फुकट घालवले. आपल्याला अगदी युद्ध पातळीवर काम केलं तरी सुधारणा व्हायला एक ते दीड वर्ष जाणार आहे. पण आजची सुरुवात खूप चांगली आहे. प्रत्येकजण राजकारण विरहित इथे आत्ता बोलतोय, त्याच्यात मला खूप आनंद झालाय. हेच कार्य असंच पुढे चालू राहावं. आणि जी नो बिल जी भूमिका आहे ती जर का आपल्या अर्जात नमूद केली तर त्याची कायदेशीर बाजू आपोआप एम एस ई बीकडे जाईल. त्यामुळे आपण बिल नंतर भरलं नाही तरी ते आपल्याला व्याज लावू शकणार नाही. धन्यवाद.
तालुक्याच्या नागरिकांची शनी मंदिर इथे बैठक आयोजित केली होती. गेल्या दोन वर्षापासून कर्जतचे सर्व नागरिक एम एस ई बीच्या सर्व समस्यांनी ग्रासलेले आहेत आणि अनेकदा आपल्या सर्व बांधवांनी मोर्चे, आंदोलनं, निवेदने दिलेली आहेत, तरीसुद्धा त्याचा परिणाम कुठल्याही प्रकारे झाला नाही आहे. आणि गेल्या एक आठ दहा दिवसापासून एक मुवमेंट सुरू झालेली आहे, नो सर्व्हिस नो बिल. आणि ह्या अंतर्गत सोशल मीडिया आणि इकडे तिकडे जी चर्चा सुरू झाली, आज बरेचसे नागरिक प्रचंड पाऊस असताना, पुराची परिस्थिती असताना सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित राहिले आणि आज सर्वांनी चर्चा चर्चांती एक निर्णय घेतलेला आहे की येत्या शनिवारी आपण निवेदन देतोय आणि ते निवेदन हे मोर्चाच्या स्वरूपात असणार आहे. आणि त्याच्यानंतर त्या निवेदनामध्ये आपण त्यांना इशारा देतोय का जर त्याच्यानंतर एक आठ दिवसामध्ये आपण उपोषण सुरू करतोय आणि त्या उपोषणामध्ये कुठल्याही प्रकारची जर दाद दिली नाही तर शेवटचा टप्पा हा नो सर्व्हिस नो बिलचा असणार आहे. आणि सर्व कर्जतच्या नागरिकांनी या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे आणि येत्या शनिवारी या निमित्ताने आम्ही आव्हान करतोय का कर्जतच्या सर्व खेडोपाड्यातल्या, शहरातील जे कोण नागरिक असतील त्या तालुक्यातील त्या सर्वांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हायचं आहे. आपला मेसेज हा एम एस ई बी आणि सरकारपर्यंत पोहोचला पाहिजे ही भूमिका सर्व नागरिकांनी घेतलेली आहे. आणि आपण पत्रकार बांधवांनी सुद्धा आमची जी नागरिकांची भूमिका आहे ही लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण सहकार्य कराल अशी अपेक्षा करतो.